तुम्ही या साईडला बघू शकता कस्टमर चालू आहेत, बरोबर की नाही? तर तसंच तुम्हाला सुद्धा या ठिकाणी एकदा ऑफलाईन यायचंय आणि या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता कस्टमरांचं या ठिकाणी कायमस्वरूपी गर्दी असते आणि कायमस्वरूपी लोकांच्या कपड्यांमध्ये व्हरायटीजची डिमांड असते. म्हणजे की कसं प्रत्येक टाईपचा कपडा तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं आणि स्वस्तात स्वस्तात जर दिलं तर सर्वांना आवडत असतं. म्हणजे की प्रीमियम क्वालिटी जर मिळत असेल तर प्रत्येक कस्टमरला आणि प्रत्येक ग्राहकाला आवडत असतं. जसं तुम्ही ऑफलाईन सुद्धा येऊन पर्चेसिंग करू शकता. पण नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये कलेक्शन काय आहे, व्हिडिओ त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर नक्की लक्षात येणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा धमाकेदार कलेक्शन घेऊन आलेली आहे. ते म्हणजे की आजच्या जनरेशनवर चालत आहे फक्त एकच शब्द आणि एकच प्रॉडक्ट, ते म्हणजे की कोट सेट, कोट सेट आणि कोट सेटचं कलेक्शन. तर त्याच पद्धतीने मी तुम्हाला कोट सेट इतकं स्वस्त घेऊन आली आहे. पहिल्यांदा तर तुम्ही कस्टमर बघून घ्या, कस्टमरांची सुद्धा डिमांड आहे की फॅन्सी कोट सेट हवंय, कुर्तीचं कलेक्शन हवंय, कारण आजच्या जनरेशन मध्ये ना जास्तीत जास्त महिला हेच मागत आहे आणि तेवढं म्हणजे दिसायला पण छान असतं. त्यामध्ये आपण पहिलं कलेक्शन बघूया. खूप सुंदर डिजिटल प्रिंट आहे, तुम्ही चेक करू शकता. यावर डिझाईन्स आहे, पॅटर्न्स किती सुंदर बनवले आणि बटनचं पॅटर्न पहिले तर बघा, मला पण खूप आवडलं. बटन खूप छानपैकी कॉन्ट्रास्ट मध्ये यांनी स्टिचिंग केलेलं आहे आणि त्यावर बॅक साइड फ्रंट साइड दोघं साइडला तुम्हाला हे कोट सेट मिळून जाणार आहे. खूप सुंदर आहे हो. म्हणजे की काय, हेच कोट सेट आपण 800, 1000, 1500, 2000 पर्यंत पण घेतो. बघा मुलींना जर किंवा एखाद्या महिलेला डिझाईन आवडली लगेच म्हणते चला पॅक करा ना, ती प्राइस सुद्धा बघत नाही की क्वालिटी वाईज ते कपडा कसा आहे किंवा रेंज कशी आहे. त्यानंतर आपण एक कलेक्शन बघणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला ब्लॅक कलरचं थ्रेड वरचं काम मिळून जाणार आहे. हे वरचं टॉप आहे, ठीक आहे. यावर तुम्हाला प्लेन बॅक साईडला मिळणार आहे आणि फ्रंटला असं थ्रेड वर्कचं काम मिळून जाणार आहे. आणि बॉटम वर तुम्ही चेक करू शकता, बॉटम किती सुंदर आहे बघू शकता, आहे की नाही मस्त. म्हणजे की कोट सेट मध्ये तुम्ही जर असे कलेक्शन परचेस नसतील केले ना तर खूप तुमच्या दुकानासाठी आणि तुमच्या ग्राहकांसाठी खूप नुकसानदायक आहे, कारण की या ठिकाणी तुम्हाला होलसेल स्वस्तात कोट सेटचं कलेक्शन मिळतं. आता पुढचं आपण कलेक्शन बघूया. खूप सुंदर आहे, डार्क कलर मध्ये आहे, डिजिटल प्रिंट ऑल ओव्हर तुम्हाला सिल्क मटेरियल मध्ये हे कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि कलेक्शन असे ठेवा ना, मी तुम्हाला सांगते कमी ठेवा कलेक्शन, असं दुकान एकदम भरगच्च नका करून ठेवू, पण कलेक्शन असे ठेवा की मोजके ठेवा. कस्टमरांनी सांगितलं मागितलं की लगेच तुम्ही दिलं पाहिजे, इतकं छान कलेक्शन तुम्हाला तुमच्या दुकानात दिसलं पाहिजे. त्यानंतर आपण अजून एक बघणार आहोत, छोट्या प्रिंट सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूपच सुंदर आणि एकदम युनिक डिझाईन्स यावर सुद्धा बनवलेली आहे. आणि पॅटर्न तुम्ही चेक करू शकता, कॉलर पॅटर्न मध्ये आहे आणि व्हरायटीज एवढी छान छान असते अजमेरा फॅशन मध्ये की शब्दच नाही राहत. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिलं जातं, जसं तुम्ही इथे बघू शकता सेल्स पर्सन आहे. म्हणजे जे जे कस्टमरांनी घेतलं ते लगेच पर्चेसिंग झालं म्हणजे नोट केलं जातं, मग त्यानंतर ते बिलची प्रिंट काढली जाते, त्यानंतर त्यांना प्रोसिजर जी असते ती समजवली जाते. या ठिकाणी तुम्हाला असे फॅन्सी कोट सेट आहे, 3 पीस आहे, तुम्हाला सांगू त्यामध्ये किड्स वेअर आहे, मेन्स वेअर आहे, लेहंगा आहे, क्रॉप टॉप आहे, म्हणजे कपड्यांची टोटल व्हरायटीज आपल्याला मिळत असते. या साईडला पण नाईटी आहे.
म्हणजे मी तुम्हाला सांगू ना, मी ज्या वेळेस अजमेरा फॅशन मध्ये रोज येत असते ना, तर मला रोज नवीन कलेक्शन, रोज नवीन व्हरायटीज या ठिकाणी बघायला मिळत असते. तुम्हालाही असे कोट सेट स्वस्तात हवे असतील आणि डबल मार्जिनने सेल करण्यासाठी हवे असतील तर नक्कीच मी एकदा सांगते, भेट द्या अजमेरा फॅशनला. क्वालिटी वाईज, रेंज वाईज सर्व कलेक्शन बेस्ट आणि बेस्ट या ठिकाणी मिळत असतात. तुम्ही घरी बसल्या सुद्धा हे कलेक्शन मागू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची बात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.